पन्हाळा तालुक्यात गणेशोत्सवासाठी अतिशय संवेदनशील असलेल्या वारणा कोडोली परिसरात गणपती बाप्पाचं आगमन उत्साही आणि मंगलमय वातावरणात जल्लोषी मिरवणुकांसह झालं. वाजत गाजत मूर्ती नेताना तरुणाईच्या उत्साहाला उधाण आलं होतं. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया अशा जयघोषात गणरायाचं आगमन झालं. वारणा परिसरातील कोडोली, काखे, केखले, पोखले, जाखले, बहिरेवाडी या गावातून ढोल, ताशे, बँजो, झांज पथक, डॉल्बीच्या गजरात मिरवणुका निघाल्या. यंदा अनेक मंडळांनी पाच फुटांपासून तब्बल एकवीस फुटापर्यंतच्या भव्य गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना केली आहे. वारणा कोडोली परिसरात तीनशेहून अधिक गणेश मंडळे कार्यरत आहेत.
वारणा कोडोली परिसरात गेल्या चार दिवसांपासून अनेक गणेश मंडळांनी भव्य दिव्य मिरवणुका काढत बाप्पाच्या आगमनाला सुरुवात केली होती. बुधवारी म्हणजेच आज घरगुती गणपतीसोबतच सार्वजनिक गणेश मंडळाच्या बाप्पांचं धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलं. मुख्य रस्त्यासह गल्लीबोळ, विद्युत रोषणाई, आकर्षक मंडप, रंगीबिरंगी रांगोळ्या आणि सजावटीच्या आरासानं अक्षरशः उजळून निघालं होतं. फटाक्यांच्या आतिषबाजी, पेपर ब्लास्ट आणि सजावटीच्या लखलखाटामुळं वातावरण अधिकच रंगतदार झालं. लहान मुले, महिला, युवक, युवती, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक या मिरवणुकीत सहभागी झाले होते. काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांसोबत वारकरी भजनी दिंडी काढत भक्तिमय वातावरण निर्माण केलं. मिरवणुकीमुळे सर्व रस्त्यांवरती प्रचंड गर्दी झाली होती. बाजारपेठा देखील फुलून आल्या होत्या. फळे, फुले, दुर्वा, अगरबत्ती, धूप, कापूर, अष्टगंध, फटाके, सजावट साहित्य, विद्युतमाळा अशा असंख्य वस्तूंची विक्री जोरात सुरू होती. मिरवणुका शांततेत पार पाडण्यासाठी कोडोली प्रशासनानं जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.